वडिलांनी तर सांगितलं होतं, बाबाला मी म्हणलं होतं पोरग नका बघू माझ्यासाठी, पण त्यांना लई घाई पडली. आता त्यांनी पोरग बघितलंय, कसलं बघितलंय काय माहिती आणि काय करतंय ते पण माहित नाही मला. हा, आणि आमची आई तर लई खडूस आहे. ती म्हणती तुला काय करायचं आहे, गपचिप साडी नेसून गपचिप बस तिथं, काहीच बोलायचं नाही अशी म्हणते आमची आई तर. आणि हा पोरगा तर अजून आला नाही. आता अजून बघा 12 वाजले तरी पण ते पोरगा आला नाही. सकाळपासून मी साडी नेसून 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 नुसती बेजार झाली बाबा सकाळपासून. आता काय करू? हा, कधी येतं काय माहिती माकड तोंडाचं पोरग. हे साडी तर नुसती मला टोचायला लागली, कधी काढून देऊ काढून देऊ असं झाले मला तर. कधी येईल बाया हे पोरग काय माहिती. माझ्या आटी त्याला जर मान्य झाल्या ना तरच लग्न करून घेतो मी. हा, नाहीतर काय लग्नच करून घेणार. जा तरी नाव यायचं नावाचं पण गोया आलं वाटतं.
अरे घर तर हेच दिसतंय, हीच मुलगी आहे वाटतं. तुम्हीच कोमल का?
हो हो, मीच आहे.
हो का, बरं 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 बरं.
हो हो, बसा की.
आई वडील नाहीत का घरी?
हा, आई वडील आहेत ना मध्ये. बाबा.
नाही नाही, असू द्या असू द्या.
नकोय का?
नाही, मला तुम्हालाच बोलायचं आहे. माझ्या वडिलांनी सांगितले की जाऊन मुलीला भेटून ये, त्यामुळे मी आलोय.
बरं बरं. हो हो, चालेल. हा, बोला की बोला. हा हा, बसा बसा.
हा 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 बसते, तुम्ही बसा बसा.
हा हा, बसा.
हा बसा बसा.
हा हा, बरं बरं.
हे माझी फाईल आहे बघा आणि माझं शिक्षण तुम्हाला नाही नाही, माझं बीकॉम झालेलं आहे, तुम्ही फाईल बघू शकता.
नको नको नको, तुमची फाईल मी कशाला बघू? नाही नाही, नको नको, मला नाही बघायचं. तुमचं शिक्षण मला काय करायचंय बघून?
कारण मी काय कोणाला फसवत नाही. नाही, पोरगी तर,
तुमचं शिक्षण झालंय ना, मग संपला विषय. मी तुमची फाईल कशाला बघू? नाही नाही.
अरे पोरगी तर चांगली दिसते, स्वभाव पण चांगला दिसतोय, दिसायला पण सुंदर.
ओ पाहुणं, मनातल्या मनात बडबड करायचं काय सवय आहे का तुम्हाला?
अहो नाही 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 नाही, अहो मला काही प्रश्न पडले जरा, तुम्हाला ते विचारायचे आहेत.
काय प्रश्न? हा हा, बरं बरं, विचारा विचारा.
तुझं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण का MBA झालेलं आहे. हा, तुमचं?
MBA का? हा, माझं बीकॉम झालेलं आहे.
बीकॉम झाले का? बरं बरं.
हो, बीकॉम झालेले आहे.
नाही, माझं MBA झालेलं आहे. हा,
पण ना MBAचं ना फुल फॉर्मच विचारते, माझ्यापेक्षा शिकलेली आहे म्हणून म्हणते ना, MBAचं फुल फॉर्मच विचारते आता हिला.
परत मनात बोलायला लागले काय हे माणूस.
हा, तसंच करते.
ओ काय?
अहो काय नाही काय नाही. कोमल ऐक ना, तुझं MBA झालंय ना, मग MBAचं फुल फॉर्म सांगू शकतेस का तू?
हा, माझं MBA झालेले. MBAचं फुल फॉर्म तर तुम्हाला माहित पाहिजे ना, तुमचं तर BCom झालेले आहे. हा मग
नाही नाही, तरी पण MBAचं फुल फॉर्म सांग ना.
MBAचं फुल फॉर्म एवढं माहित नाही हो तुम्हाला? MBA झालेलं आहे तुमचं तर.
नाही नाही, मला तुझ्या तोंडावून ऐकायचंय ना मला.
होय. हा हा बाई, तर MBAचं जर विचारलं ना फुल फॉर्म, मला तर येत नाही. काय करू बाई आता? एक कामच करते. हा, गावरान केडा म्हणतात मला परत.
ओ कोमल ऐक, ऐका की.
हा, मी पण बघ. हा हा, बोला की, बोला बोला.
नाही नाही, ते फुल फॉर्म सांगा ना.
MBAचं फुल फॉर्म का?
हा, MBAचं फुल फॉर्म काय आहे ते सांगा ना.
MBAचं फुल फॉर्म का?
हा
सांगते की सांगते. अहो येत नाही तर काय झालंय? म्हशा बघत बघत शेती, त्याला म्हणतात MBA.
हा, अहो असा कुठं MBA असतो काय?
एवढं माहित नाही या माणसाला. गावाकडची मुली काय करतात मग तेच तर करतात.
अरे देवा, ही तर काय शिकलेली नाही वाटतं, नुसतं झिरो बॅलन्सच आहे वाटतं.
हा, घरातली कामं, शेती, म्हशा, ढोरं, शेळ्या, शेण काढ, गाव. हा, गावाकडे असंच काम असतात, त्यालाच MBA म्हणतो आम्ही. हा, तुमचं नाही BCom BCom काय करायचंय सरकारी कोंबड्यासारखं?
अरे अरे देवा, ही पोरगी तर मला भर दिवसात चुना लावायला लागली.
हा माणूस परत शॉकमध्ये गेला पाहिजे.
हिने तर निव्वळच काय शिकलेली नाही वाटत.
ओ हॅलो, काय
नाही नाही, काय नाही काय नाही काय नाही. तर लईच येड्याची जत्रा दिसायली बाबा, आता काय खरं नाही. पण आता आजकाल काय पोरी मिळणार झाल्यात म्हणल्यावर काय खरं नाही.
परत माणूस शॉकमध्ये गेला वाटतं. ओ हॅलो पाहुणं.
अहो काय नाही काय नाही काय नाही. हा, मला मान्य आहे, काय अडचण नाहीये.
हा, मान्य आहे ना तुम्हाला?
हा, नाही नाही, मी लग्नाला तयार आहे.
हा, तुमचा BCom तुमच्यापाशी ठेवा, माझं MBA माझ्यापाशी ठेवा.
हा हा, आता माझं माझ्याकडेच ठेवावं लागते.
हा हा हा
बरं बरं बरं.
हा, चालेल चालेल.
हा, म्हशी चारत चारत शेती. हा, त्यालाच म्हणतात आमच्याकडे.
बरं आहे तुमचा MBA. भर दिवसा चुना लावायचं माणसाला. मी पुण्यामध्ये राहतोय. हा, कुणाल नाव आहे माझं आणि माझं स्वतःचं फ्लॅट पण आहे.
पुण्यात राहता का? 2 BHK flat आहे?
2 BHK.
हा हा, चांगला आहे, चांगला आहे.
हा.
हा.
आणि तुम्हाला काही विचारायचं?
तुम्ही परमनंट आहात का कंपनी?
परमनंट आहे मी.
बरं बरं.
हो हो.
पेमेंट बऱ्यापैकी आहे ना?
हा, बऱ्यापैकी आहे.
म्हणजे आपलं भागतं ना?
नाही नाही, भागतं भागतं.
होय का? बरं.
हा, भागतं भागतं, काय टेन्शन नाही.
पण तुमच्याकडे गाडी आहे का?
नाही, गाडी चार चाकी तर नाहीये, पण टू व्हीलर आहे माझ्याकडे सध्या. कसं आमच्या घराचे हप्ते वगैरे चालू आहेत.
का? बरोबर. टू व्हीलर आहे का?
आम्ही आता दोन फ्लॅट घेतलेत.
बरं, बरं. ठीक आहे.
हा.
आणि तुम्हाला सुट्टी कधी असते? हा, म्हणजे कंपनीला वगैरे कधी सुट्टी असते?
हा, शनिवार रविवार सुट्टी असती.
हा हा, शनिवार रविवार सुट्टी असते का तुम्हाला? बरं बरं बरं. आपण एक काम करूया.
हा, हा, हा.
तुम्हाला जर मान्य असेल ना, हा, आपण शनिवार रविवार पण फिरायला जात जाऊया. हा, कारण मला फिरायला लय आवडतं बरं का.
पुण्यात का पुण्याच्या बाहेर?
नाही नाही, पुण्यामध्ये जाऊया आपण. तसं काही नाही, मी मुंबई मुंबई असं बाहेर म्हणत नाही तुम्हाला.
नाही ना? हा, मी तेच विचारतोय.
हा, पुण्यामध्ये जर आपला कुठं जर फिरायला नेलं ना मला तरी चालेल.
बरं, बरं.
फक्त मला गाडी का? हा, तुम्हाला कुठली?
हा, फॉर्च्युनर घेऊया.
नाही नाही, ते नको, ते नको. हा, थार घेऊया, थार.
नकोय का?
अहो, थार लय भारी आहे. हा, आता ट्रेनमध्ये आहे थार.
अहो, थार बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
हा, त्याच्यामुळे थार नकोय का?
थार नको.
नाही नाही, मला थारच पाहिजे.
बरं बरं, मग बघूया बघूया.
आणि लग्नाच्या नंतर ना, हा, मला जिथं फिरायला म्हणलं तिथं तुम्हाला फिरायला न्यावं लागेल. हा, मी ज्या वस्तूला मी हात लावेन ती वस्तू मला पाहिजे. हा, ड्रेस म्हणा, साडी म्हणा, दागिने म्हणा, काही म्हणा. हा, मी ज्याला बोट लावेन ती मला वस्तू पाहिजे.
नाही,
तुम्हाला मान्य असेल तर सांगा.
नाही, नाही. म्हणजे तुमच्या मागण्या आहेत का अटी आहेत?
नाही नाही नाही, माझ्या अटी नाही आहे. मी असं फॉर्मॅलिटी म्हणून सांगते, फॉर्मॅलिटी.
मग?
हा, नाही नाही, अटी काय नाही तशा.
फॉर्मॅलिटी आहेत का?
माझ्या बाबांनी सांगितलं अटी काय सांगू नको म्हणून सांगितलं.
ओके, ओके, ओके.
हा, म्हणून मी तुम्हाला फक्त सांगते, फॉर्मॅलिटी म्हणून सांगते हो.
बरं, बरं, बरं,
हा, आमच्या बाबाला ऐकलं तर स्वयंपाक का?
असं आहे का? तर आता तुमचं तर झालंय, पण स्वयंपाक येतं का तुम्हाला?
मला होय. अहो, मी असं 2 मिनिटात 2 मिनिटात स्वयंपाक बनवते.
होय का?
हा, लय सुगरण आहे मी.
हा, हा. कुठला कुठला येतोय?
हा, लय सुगरण आहे मी. एक नंबर जेवण बनवते मी. हा, असं बोट चाटत राहावं लागेल, असा भारी स्वयंपाक बनवते मी.
हा. अरे बापरे, लयच भारी सुगरण दिसताय.
हा, लय भारी स्वयंपाक बनवते मी. काय बनवते म्हणजे 2 मिनिटात चहा बनवते. हा, एक नंबर चहा होतो माझा, असा कडकडीत चहा होतो माझा. आणि जेवण माणसा जेवण तर 2 मिनिटात हा मॅगी तयार करते मी.
तेव्हाच कळलं मला.
असं बोट चाटत राहावं लागेल माणूस खाणारा. हा, आणि नूडल्स बनवते मी.
अहो, हे काय?
हा, शेवयाची झटपटीत फोडणी, शेवया नसतात का? हा, तिखट शेवयाची फोडणी मारून मस्त खिचडी पण बनवते मी. 2 मिनिटात होती ती पण. हा, मग लय भारी स्वयंपाक बनवते मी.
अहो.
असे सुगरण आहे, सुगरण. माझे बाबा
काय बाई, पटर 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 करते बाबा ही.
आमची आई म्हणत नाही, आमची आई जरा जुन्या हा, तू कोणाची कायच नाही असं म्हणते माझी आई.
ऐकून पण घेत नाही.
हा, तुम्ही काय म्हणता बरं?
अहो.
हा.
अहो, पण माझं पण अरे यार, कुठं काय अडकले मी?
असं तुम्हाला सांगितलं म्हणून. हा. हा, आणि म्हणजे ना, हा, आणि लग्नाच्या नंतर ना, हा, आपण लग्नाची शॉपिंग ना आपण पुण्यातूनच करूया.
अहो. हे यांचंच चालू आहे.
कारण पुण्यामध्ये ना लय स्वस्त असतात म्हणतात कपडे. हा, ते म्हणतात ना लोक, हा, कुठले कपडे घ्या, दागिने घ्या, साडी घ्या, हा, मेकअपचं सामान सगळं सगळं स्वस्त मिळतं मग. अहो, तिथं नाही का ते तुळशी बागेत, हा, तिथं लय स्वस्त मिळतं मग आपण तिथं जाऊया. तिथं जाऊन खरेदी करूया आपण भारी भारी.
अहो नाही नाही, नको तिथं. अहो, सगळं जुनं सामान मिळतं तिथं. उगाच कुठं पण जाता का? दुसरीकडे जाऊया आपण.
बरं.
नाही नाही, नको. तिथे नको.
ठीक आहे. तुमच्या मनावर. हा, माझा थोडीच खर्च होणार, आमचा थोडी खर्च होणार.
दुसरीकडे मोठ्या मॉलमध्ये जाऊया.
हा, मोठ्या मॉलमध्ये जाऊ की आपल्याला काय करायचं. हा हा, चालेल चालेल, मला मान्य आहे. हा, हे बघा, मला 8 दिवसाला पॉकेट मनी द्यावं लागेल तुम्हाला. हा, मी माझ्या मैत्रिणीला रोज फोनवर बोलते मी, त्याच्यासाठी तुम्ही कोणी अडवलं नाही पाहिजे मला. हा, आता सांगून ठेवते बघा. आणि जर माझ्या मैत्रिणी जर कुठं म्हणल्या कॉफी बिफीला जाऊया म्हणून, तर मी तिथं पण जाणार. हा, आणि माझं दर महिन्याचं दर महिन्याला मी सांगण्याच्या आधी रिचार्ज झाला पाहिजे मोबाईल. हा, आणि दर महिन्याला एक साडी मला पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, ड्रेस किंवा साडी कोणतं बी एक पाहिजे. हा.
हो, अहो, माझी एक इच्छा होती, मला बायको अशी काटकसर करणारी पाहिजे होती. तुम्ही तर
अहो, तुम्हाला काय सांगतोय मी पण लय काटकसर करते. हा, अशा छोट्या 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 गोष्टीवर मी पण काटकसर काय. अहो, मी पण तशीच आहे, काटकसरवालीच आहे मी पण. हा, मला पण काटकसर करायला लय आवडते बरं का. हा, तुम्हाला माहिती आहे का, लय घरामध्ये काटकसर करते मी. माझे बाबा तर म्हणतात की मला माझं लेकरू लय काटकसर करते म्हणतात. हा, माझी आई म्हणत नाही, डुकर तोंडाची गेली तिकडे वाटोळच करते म्हणते माझी आई. हा, पण माझ्या बाबाला सगळं कळतं माझं. हा, मी काटकसर करते का कशी करते. हा, तुम्हाला माहिती आहे का तो मोनॅको बिस्किट माहिती आहे का? मोनॅको बिस्किट माहिती आहे का तुम्हाला? त्याच्यावरचं मीठ काढून ना भाजीत टाकतो. हा, एवढी मी काटकसर करते.
अरे, एवढी अन्याय कुठं असती काय?
हो, हो.
नाही नाही नाही, नको नको, मला सोय पण नाही नाही नाही, मला पसंत नाही मुलगी पसंत नाही मला.
हो, ऐका की, हो, सर,
विषय संपला.
हे पण
अहो, कोणी बिस्किटावरचं मीठ भाजीत टाकतं का? नाही नाही, एवढी पण का
गेला. मी एवढंच म्हणलं काटकसर. हा, काटकसर करणारी बायको पाहिजे म्हणून म्हणणार ना, तर मी त्याला तेवढंच म्हणलं, त्याच्यावरचं मीठ मी भाजीत टाकते. काय चुकलं बाई माझं? काहीच कळना गेले. जाऊ दे तिकडे, मरू दे. हा.
हा ग, तुझ्या मनासारखं झालंय. हा, तुझ्या मनात नव्हतंच ना लग्न करून घ्यायचं. हा, राहा आता तशी.
अगं आई, मी त्याला हाकलून नाही दिलं तेच. अगं, मी त्याला हाकलून नाही दिलं, तेच पळाले जोर जोरात.
हा, हाकलून दिलीस यावेळी सोयऱ्याला. हा, आता हे 12वा सोयरा होय.
हा, काय ते काय माहिती? त्याला झटका मारायला, लगेच पळाले. मी काय
हा, येतोय परतून जातोय, येतोय परतून जातोय. हा, तुला काही लग्नच करून घ्यायचं नाही वाटायला लागलं मला.
काय झालं?
हा, हिचं राहणीमान सगळं गड्यावणी हाय ग माय. बापाच्या लाडानी सगळं गड्याचं राहणीमान होऊन गेलं ह्या गाबरीचं.